कामाच्या वेळेस मला थोडी मुभा असायची की तू थोडंसं नॉर्मल काम कर, तू एक मोठा खेळाडू आहेस, ते कामाचा जबाबदारी घ्यायचे. आमचे म्हणजे माझे जे इन्चार्ज असायचे ते मला कधी जास्त काम असं हे करू द्यायचे नाहीत. तर आणि मी लहानपणापासून म्हणजे शिवचरित्र वाचतोय, शिवाजी महाराजांसोबत म्हणजे इंटरेस्ट आहे मला त्यांच्याबद्दल वाचायचा. तर त्यांनी ज्या गोष्टी केल्या सगळ्यांना घेऊन पुढे झालं, कधी असे म्हणले नाहीत की आम्ही एकटे पुढे जाऊ. तर ती आपोआप गोष्ट माझ्या म्हणजे माइंडमध्ये नेहमीच राहिली की आपण सगळ्यांना घेऊन पुढे जायला पाहिजे. मी खो खोमध्ये असं नाही म्हणेल, इवन कुठल्याही स्पोर्ट्समध्ये जे फायनान्शियली थोडे कमी असतात स्पोर्ट्स पर्सन, त्यांचं नेहमी असंच होतं की आता घरची परिस्थिती अशी आहे, मग स्पोर्ट्स सोडा किंवा मग काहीतरी एखादी छोटी मोठी नोकरी बघा किंवा काय.
हॅलो हॅलो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं स्पोर्ट्स कट्टावरती. आज नवीन वर्षामध्ये महाराष्ट्राच्या मातीतला अजून एक खेळ घेऊन आलेलो आहे, खो खोचा खेळ. खो खोचा खेळ पुणे पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर आहे. पुण्यातला Pratik Waikar आज आपल्यासोबत आहे, जो महाराष्ट्राकडून प्रत्येक एज कॅटेगरीमध्ये नुसताच खेळला नाही आहे, त्यांनी प्रत्येक एज कॅटेगरीमध्ये महाराष्ट्राचं नेतृत्व केलेलं आहे. तर प्रतीक, स्वागत आहे तुझं स्पोर्ट्स कट्ट्यावरती. आणि सुरुवात करूयात तो आत्ता खो खोची जी लीग चालू आहे त्या लीगमध्ये Telugu Yoddhas चं जे टीम आहे त्या टीमचंही नेतृत्व करतोय. प्रतीक, स्वागत आहे तुझं.
Yes, thank you so much sports कट्ट्यावर बोलवल्याबद्दल.
येस, तर प्रतीक, तुझा खो खोचा प्रवास चालू तरी कुठून झाला? म्हणजे लहानपणापासून सगळ्यात शाळेत कुठेतरी चालू करतात, तर तू कुठे सुरू केलंस kho kho खेळायला?
लहानपणापासून आम्ही शाळेमध्ये म्हणजे नुमवी शाळेमध्ये शिकायला होतो. तर तिकडनं आम्ही Langdi खेळायला किंवा बास्केटबॉल खेळायला मी पहिले SP कॉलेजच्या ग्राउंडवर जात होतो. सगळ्यात पहिल्यांदा मी बास्केटबॉल चालू केला ॲज अ फिटनेस म्हणून. मग मी बास्केटबॉल खेळायला जायचो SP कॉलेजच्याच ग्राउंडवर आणि SP कॉलेजच्या ग्राउंडवर बास्केटबॉलच्या ग्राउंडच्या शेजारीच खो खोचा ग्राउंड होतं तेव्हा. आणि माझे दोन मोठे भाऊ ऑलरेडी ग्राउंडवर खेळायला जात होते. इवन माझ्या घराबाजूचे जे समोरच्या वाड्यातले असतील किंवा समोरच्या आजूबाजूचे खूप सारे मोठे असे प्लेयर होते की जे तिथून खेळत होते आधी, आणि मग त्यांच्या मॅचेस बघायला वगैरे जायचो लहानपणी. मग ते इंटरेस्ट तसा तिथनं सुरू झाला. पण मेनली इंटरेस्ट सुरू झाला तो शाळेत आमच्या लंगडीच्या मॅचेस व्हायच्या आणि त्या लंगडीच्या मॅचेस झाल्या की आमचं सिलेक्शन आम्हाला सांगायला जायचं की शाळेकडनं तुम्हाला खेळायचं आहे आता लंगडीच्या मॅचेस किंवा गोल खो खोच्या मॅचेस, आणि त्यासाठी आमचं सिलेक्शन झालेलं असायचं. मग आम्ही ते प्रॅक्टिस करण्यासाठी शाळा आम्हाला त्या खो खोच्या ग्राउंडवर जायला सांगायची की थोड्या वेळ प्रॅक्टिसला तुम्ही ग्राउंडवर जावा. आणि तसं आमचं सुरू झालं खो खोच्या ग्राउंडवर जाणं सुरुवात. मग तिकडनं आम्ही Langdi पण चांगले खेळत होतो, गोल kho kho चांगले खेळत होतो. त्यानंतर आम्हाला त्यांनी खो खोमध्ये जॉईन करायला सांगितलं. nav maharashtra sangh म्हणून पुण्याचा क्लब आहे, जो की नावाजलेला क्लब आहे, खूप मोठा क्लब आहे इंडियातला.
तर तिथे आमची प्रॅक्टिस सुरू झाली आणि लहानपणापासून मग एकदा लळा सुरू झाला आणि ऑटोमॅटिकली चांगला खेळत होतो, त्यामुळे इंटरेस्ट बनून पण राहिला. आणि घरच्यांचा सपोर्ट होता, दादाचा म्हणजे आईवडिलांचा, की तुम्ही खेळा जाऊन आणि स्वतःला म्हणजे खेळतच राहावा तिथे जाऊन, की तुमचं फिजिकल फिटनेस पण चांगला राहील आणि ग्राउंडवर जाऊन तुम्ही खेळा, असं सपोर्ट होता आहे घरच्यांचा.
आणि या सगळ्यात असं कुठे नाही झालं की बाबा अभ्यासाकडेही लक्ष दे किंवा अभ्यासाच्या तासाला बसायचं नाही म्हणून कुठेतरी kho-kho खेळायला सुरुवात केली, असं कुठे नाही झालं. पण अभ्यासाकडे आणि खेळाकडे शाळेत आपल्याकडे जे असतं ना की नाही नाही तू अभ्यासाकडेही लक्ष दे, तर ते नाही झालं घरच्यांकडनं.
येस, ॲक्च्युली तसं झालेलं, पण ॲक्च्युली माझ्या मोठ्या भावाचं तसं झालं, त्याचा खेळातच इंटरेस्ट होता आणि अभ्यासात खूपच कमी इंटरेस्ट होता. पण मी त्याच्याकडे बघून किंवा शिकलो की घरच्यांना काय पाहिजे होतं किंवा काय नाही. माझ्या घरच्यांचं एवढंच म्हणणं होतं, खेळासाठी तुम्ही खेळ करा, जेव्हा खेळायचं तेव्हा खेळा, पण अभ्यासाला सुद्धा तुम्ही निग्लेक्ट करू शकत नाही, तुम्ही अभ्यास पण केलाच पाहिजे. मी खो खोमध्ये असं नाही म्हणेल, इवन कुठल्याही स्पोर्ट्समध्ये जे फायनान्शियली थोडे कमी असतात स्पोर्ट्स पर्सन, त्यांना ह्या गोष्टीचं खूप कठीण जातात ह्या गोष्टी त्यांना हँडल करायला. हां, त्यांचं नेहमी असंच होतं की आता घरची परिस्थिती अशी आहे, मग स्पोर्ट्स सोडा किंवा मग काहीतरी एखादी छोटी मोठी नोकरी बघा किंवा काय. पण ते ॲक्च्युली एक चांगला माइंडसेट असेल तर दोन्ही गोष्टी आपण करू शकतो. एखादं स्वप्न मनात धरलंय तर तुम्हाला करायलाच पाहिजे. मी पण म्हणजे सांगायचं झालं तर मी अशा खूप गोष्टी केल्यात की ज्या नको होत्या न करायला, पण मी त्या केल्या, मनाविरुद्ध केल्या. फॅमिलीला टाईम एकदम नगण्य दिला आहे मी ह्या जोपर्यंत मिळत नव्हता अवॉर्ड किंवा काहीतरी. घरचे नेहमी म्हणायचे कुठलंही फंक्शन असू दे, माझ्या म्हणजे कझिन ब्रदर्सचं लग्न असू दे, बहिणीचं कुठल्या लग्न असू दे किंवा कुठलं कार्य असू दे घरातलं वगैरे, मी मॅचेस आले की मी निघून जायचो, मी कधीच थांबलो नाही. इवन घरचे पण कधी बोलले नाही. पण अशा भरपूर अशा काही गोष्टी आहेत की कधी कधी आई बाबा आजारी आहेत किंवा अजून कोण आजारी आहे, अजून आता मुलगा आजारी आहे कधीतरी, म्हणजे आत्ता पण आहे तो, पण जायला लागत होतं. तर अशा गोष्टी करायला लागतात मनावर दगड ठेवून, ज्या केल्या तरच होऊ शकतात गोष्टी असं मला वाटतं. आणि फायनान्शियली म्हणायचं झालं तर ही गोष्ट सगळ्यांना बघायलाच लागते. सध्याच्या काळात आता ही प्रोफेशनल लीग सुरू झाली आहे म्हणून आहेत गोष्टी, पण पहिली स्पोर्ट्स पर्सनला तीच चिंता असते, कारण डाएट बघायला लागतो त्याला स्वतःचा, स्पोर्ट्सचं साहित्य काही असेल तर ते बघायला लागतं.
100 गोष्टी करेक्ट.
येस, तर त्या पण गोष्टी बघायला लागतात.
येस. आणि तू म्हटलास की त्याचा खेळाचा फायदा झाला, पण तू हळूहळू क्लबमधनं तू महाराष्ट्राकडनं कधी खेळायला लागलास किंवा मग ते प्रोग्रेशन तुझं काय होतं?
साधारण मी 2000मध्ये क्लब चालू केला, म्हणजे खेळणं चालू केलं प्रॅक्टिस करायला किंवा हो 2000पासून. आणि मग तिथपासनं सुरुवात झाली. तर मी पहिली स्टेट टुर्नामेंट खेळलो 2002लाच मुंबईमध्ये, 2002 का 2003चे. आणि मी त्यानंतर 2 14च्या नॅशनल खेळलो, म्हणजे अंडर 14 एज ग्रुप्समध्ये 2003ला का 2002लाच, 2003ला, सॉरी 2003ला. म्हणजे 2 वर्षातच मी नॅशनल टुर्नामेंट खेळलो, 2 ते 3 वर्षात kho-kho चालू केलं. त्यामुळे घरचे पण खूप आनंदी होते की म्हणजे आमच्या घरामधला पहिला खेळाडू हा नॅशनल खेळला म्हणून, त्यामुळे ते खुश होते तेव्हा पण. आणि मग मी तेव्हापासून माझी सुरू झाली, महाराष्ट्राकडनं खेळायला लागलो. पहिलं मी पुणे जिल्ह्याकडनं खेळलो, तेव्हा पण घरचे खुश होते की यस, हा आता पुणे जिल्ह्याला रिप्रेझेंट करतोय, हळूहळू महाराष्ट्राला रिप्रेझेंट करेल आता.
येस, आणि महाराष्ट्राकडनं खेळायला लागून, नॅशनल खेळायला लागून, पण तू जे म्हटलास की तू महाराष्ट्रात, म्हणजे हे जे आहे की महाराष्ट्राच्या सगळ्या एज कॅटेगरीमध्ये तू कॅप्टन राहिलेला आहेस, तर त्या कॅप्टन्सीचं प्रेशर काय असतं या सगळ्या ह्याच्यात?
ॲक्च्युली माझ्यावर प्रेशर कधी नाही राहिलं. माझा नॅचरल स्वभाव म्हणा किंवा काहीतरी, मला सगळ्यांना घेऊन पुढे जाण्यासाठी आवडतं. आणि मी लहानपणापासून म्हणजे शिवचरित्र वाचतोय, शिवाजी महाराजांसोबत म्हणजे इंटरेस्ट आहे मला त्यांच्याबद्दल वाचायचा. तर त्यांनी ज्या गोष्टी केल्या किंवा जे खूप मोठे असे महापुरुष होते, त्यांनी सगळ्यांना घेऊन पुढे झालं, कधी असे म्हणले नाहीत की आम्ही एकटे पुढे जाऊ. तर ती आपोआप गोष्ट माझ्या म्हणजे माइंडमध्ये नेहमीच राहिली की आपण सगळ्यांना घेऊन पुढे जायला पाहिजे, एकटं पुढे जाऊन फायदा नाही.
करेक्ट, सांघिक खेळ.
कारण आपण एकटं मोठे होऊन फायदा नसतो, आपल्यासोबतचे जर 4 लोक मोठी झाली तर आपण मोठे होऊ शकतो.
करेक्ट. म्हणजे तू आत्ता छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलंस, ज्यांच्या नावाने जो राज्य सरकारचा पुरस्कार आहे तो तुला मिळालेला आहे, तर तो पुरस्कार एखाद्या खेळाडूला मिळणं, पण त्याचबरोबर म्हणजे तसं बघायला गेलं तर अर्जुन अवॉर्ड जो आहे देशाचा, तो मिळण्याची शक्यता तशी kho-khoला कमी आहे. पण या दोन्ही गोष्टींकडे तू कसं बघतोस की राज्य सरकारचा पुरस्कार आहे पण भारत सरकारचा कुठला पुरस्कार kho-khoला अजून मिळालेला नाहीये, त्या दृष्टिकोनातून तू कसं बघतोस?
ॲक्च्युली हो, मी आनंदी आहे ॲक्च्युली की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जो पुरस्कार आहे तो मला मिळाला. आणि माझं ते लहानपणीपासूनचं स्वप्न होतं, कारण मी माझ्या आजूबाजूच्या म्हणजे जे लेजेंडरी प्लेअर होते, आमचा आशुतोष गायकवारी म्हणून होता दादा एक, तर त्याला बघून लहानपणी ठरवलेलं की यस, त्यांनी मिळवलेला त्याच्या म्हणजे म्हणतो आपण एक आनंद जेव्हा ढोल वगैरे वाजवत होते त्याला पुरस्कार मिळाल्यानंतर, तेव्हा मी पण ठरवलेलं की यस, एक दिवस मी पण असं हे केलं आणि माझ्यासाठी पण लोक आनंदी होतील.
बरोबर.
तर ते लहानपणीचं स्वप्न होतं आणि ते पूर्ण झालं माझं. मी त्या स्वप्नासाठी ॲक्च्युली कंटिन्यू करत होतो नेहमी. काही गोष्टी आल्या, वाईट झाल्या. आणि अर्जुन पुरस्काराचं म्हटल्यावर kho-khoसाठी आता अर्जुन पुरस्कार सुरू झाला आहे. या वर्षीचा पुरस्कारसुद्धा ती नसरीन शेख म्हणून आहे, तिला घोषित झालेला आहे. येत्या 19 फेब्रुवारीला तिला मिळेल तो.
बरोबर.
आणि मागच्या 2 वर्षापूर्वी सुद्धा सारिका काळे म्हणून आहे, महाराष्ट्राची खेळाडू आहे उस्मानाबादची, तिला पण अर्जुन पुरस्कार मिळालेला आहे. त्यामुळं अर्जुन पुरस्कार आता kho-khoसाठी सुरुवात झालेली आहे. येणाऱ्या काळात जर आईबाबांचे आशीर्वाद आणि देवाची इच्छा असेल तर होऊ शकेल.
येस, तू म्हटलास की तुला तुझा जो दादा होता त्याला छत्रपती अवॉर्ड मिळाला त्यावेळी मिरवणूक निघाली, मग तुला अवॉर्ड मिळाला त्यावेळी पुण्यात म्हणजे सदाशिव पेठेत झालं काय नक्की?
हो, एकदम. मिरवणूक आल्यानंतर तयारीच होती. ॲक्च्युली दुसऱ्या दिवशी सगळे करणार होते, पण त्या दिवशी असं ठरलं की आपलं थोडं लवकर झालं, टाईम मिसमॅच थोडं झालेलं. पण त्या दिवशी आल्यावर आम्ही रात्री 11 वाजता, म्हणजे घराखाली गर्दी होती माझ्या आणि ढोल वगैरे वाजत 11 ते 11:30 पोलीस आले.
बरोबर.
त्यानंतर थांबवलं ते थोड्या वेळ, तरी पण वाजवलं सगळं.
<laughs>
पण खूप गुलाल वगैरे उधळला घरापाशी, जो म्हणजे म्हणायला तर ज्यासाठी मी एवढे दिवस वाट बघत होतो.
क्या बात है.
खूप म्हणजे कठीण काळ म्हणायला लागेल तो, कारण मिळणार की नाही अशी खूप हे होती.
बरोबर.
म्हणजे एवढं प्रॅक्टिस करतोय, एवढे कष्ट घेतोय, पॉईंट्समध्ये थोडं कॅल्क्युलेशनमध्ये गडबड होत होती.
बरोबर. बरोबर.
कारण मी एक गव्हर्नमेंट सर्वंट असल्यामुळे मला जे युनिव्हर्सिटीचे पॉईंट्स होते ते मिळत नव्हते आणि बाकीचे जे खेळाडू होते ते पण चांगलेच खेळाडू होते, पण त्यांना ते मिळत होते कारण ते शिकत होते.
बरोबर. बरोबर.
आणि मी गव्हर्नमेंट सर्वंट असल्यामुळे युनिव्हर्सिटीच्या टुर्नामेंट खेळू शकत नव्हतो, त्यामुळे मी तिथे कुठेतरी लॅक होत होतो.
बरोबर. बरोबर.
बाकी सगळीकडे मी पुढे होतो. नॅशनल गोल्ड मेडल आहे, स्टेटला चॅम्पियन्स आहे, बट स्टील ते 3 पॉईंट 2 पॉईंट मला नेहमी कुठेतरी हॅम्पर करत होते. अशामध्ये मला तो मिळाला एकदम म्हणजे कष्टाने आणि देवाचीच कृपा म्हणायला लागेल की सगळं देवाने घडवून आणल्या त्या गोष्टी आणि मला तो मिळाला.
बरोबर. बरोबर.
त्यामुळं सगळ्यांना एकदम आनंदाचं होतं की यस, करून दाखवलं आणि जे स्वप्न ठेवलेलं ते सत्यात उतरवलं.
येस. येस, म्हणजे तू म्हटलास की तू एक गव्हर्नमेंट सर्वंट आहेस, तर अजूनही म्हणजे कुठेतरी जरी आता खो खोची लीग सुरू झाली असली तरी खो खो प्लेयर्सना हाही एक विचार अजूनही करावा लागतो का की बाबा माझं घर चालवण्यासाठी मला एक नोकरी करणं आवश्यक आहे आणि त्यानंतर एक खेळाकडे कुठेतरी त्याच्यात प्रोफेशनलिझम आलं असलं तरी एक काय पॅशन म्हणून बघायला लागतं, अशी परिस्थिती अजूनही आहे खो खोमध्ये?
Yes, exactly. कारण मी खो खोमध्ये असं नाही म्हणेल, इवन कुठल्याही स्पोर्ट्समध्ये जे फायनान्शियली थोडे कमी असतात स्पोर्ट्स पर्सन, त्यांना ह्या गोष्टीचं खूप कठीण जातात ह्या गोष्टी त्यांना हँडल करायला. हां, त्यांचं नेहमी असंच होतं की आता घरची परिस्थिती अशी आहे, मग स्पोर्ट्स सोडा किंवा मग काहीतरी एखादी छोटी मोठी नोकरी बघा किंवा काय. पण ते ॲक्च्युली एक चांगला माइंडसेट असेल तर दोन्ही गोष्टी आपण करू शकतो. एखादं स्वप्न मनात धरलंय तर तुम्हाला करायलाच पाहिजे. मी पण म्हणजे सांगायचं झालं तर मी अशा खूप गोष्टी केल्यात की ज्या नको होत्या करायला, पण मी त्या केल्या, मनाविरुद्ध केल्या. फॅमिलीला टाईम एकदम नगण्य दिलाय मी ह्या जोपर्यंत मिळत नव्हता अवॉर्ड.
किंवा काहीतरी. घरचे नेहमी म्हणायचे कुठलंही फंक्शन असू दे, माझ्या म्हणजे कझिन ब्रदर्सचं लग्न असू दे, बहिणीचं कुठल्या लग्न असू दे किंवा कुठलं कार्य असू दे घरातलं वगैरे, मी मॅचेस आले की मी निघून जायचो, मी कधीच थांबलो नाही. इव्हन घरचे पण कधी बोलले नाही. पण अशा भरपूर अशा काही गोष्टी आहेत की कधी कधी आई बाबा आजारी आहेत किंवा अजून कोण आजारी आहे, अजून आता मुलगा आजारी आहे कधीतरी, म्हणजे आत्ता पण आहे तो, पण जायला लागत होतं. तर अशा गोष्टी करायला लागतात मनावर दगड ठेवून, ज्या केल्या तरच होऊ शकतात गोष्टी असं मला वाटतं. आणि फायनान्शियली म्हणायचं झालं तर ही गोष्ट सगळ्यांना बघायलाच लागते. सध्याच्या काळात आता ही प्रोफेशनल लीग सुरू झाली आहे म्हणून आहेत गोष्टी, पण पहिली स्पोर्ट्स पर्सनला तीच चिंता असते, कारण डाएट बघायला लागतो त्याला स्वतःचा.
करेक्ट. म्हणजे तू जे म्हटलास की परिस्थिती प्रत्येक वेळेसच सोपी असते असं नाही, तर या सगळ्यामध्ये म्हटलास की तू एकतर सरकारी नोकरी म्हणजे तू कुठे काम करतोस आणि ऑफिसमधनं या सगळ्याला तुला काय प्रकारे सपोर्ट मिळतो?
मी महावितरणमध्ये काम करतो. आता मला 11 ते 12 वर्ष होतील. 2012 साली माझं जॉईनिंग झालेलं, 19 जूनचं माझं जॉईनिंग होतं.
बरोबर.
आणि खेळाच्या बेसिसवरच मिळालं की kho-kho खेळाडू चांगला आहे म्हणून महावितरणमध्ये मला जॉब मिळाला.
बरोबर.
पहिली 2-3 वर्ष मला थोडी गडबड झाली, कारण आमच्या महावितरणमध्ये एवढं स्पोर्ट्सचं कल्चर नव्हतं. बट मी जसे जसे नॅशनल्स खेळायला लागलो तसे तसे आमच्या इथे सगळे म्हणजे अवेअरनेस वाढला स्पोर्ट्सचा, की नाही हा चांगला स्पोर्ट्समन आहे, ह्याला आपण सपोर्ट केला पाहिजे.
करेक्ट. बरोबर. करेक्ट.
सो म्हणजे एकदम हायर लेवलपासनं लोअर लेवलपर्यंत, म्हणजे माझे सवंगडी असतील, माझ्यासोबत काम करणारे असतील, त्यांनी सगळ्यांनी मिळून मला सपोर्ट केला.
बरोबर.
कामाच्या वेळेस मला थोडी मुभा असायची की तू थोडंसं नॉर्मल काम कर, तू एक मोठा खेळाडू आहेस, ते कामाचा जबाबदारी घ्यायचे.
बरोबर. करेक्ट. बरोबर.
आमचे म्हणजे माझे जे इन्चार्ज असायचे ते मला कधी जास्त काम असं हे करू द्यायचे नाहीत, किंवा जे बाकीच्या लोकांना सांगायचे ते काम मला कधी असं फार करू दिलं नाही.
बरोबर.
आणि हायर मॅनेजमेंटनी आता तर म्हणजे असं हेच घेतलंय की तू खेळत राहा, तू आमचा महावितरणचा एक प्रेस्टीज आहेस म्हणून तू खेळत राहा आमच्यासाठी आणि आमच्याकडनं.
बरोबर. बरोबर. एक चमकता दिवा असतो त्यांचा खरं तर.
येस, ॲक्च्युली ते त्यामुळे म्हणतात की तू खेळत राहा, तुला काही जो सपोर्ट पाहिजे तो आम्ही देऊ. ऑन पेपर नाही आहे, पण व्हर्बली सगळ्या गोष्टी माझ्या मॅनेज आहेत की तू खेळ आणि तुला हवंय तेवढं खेळ आणि हवंय तेवढा वेळ जा.
येस. करेक्ट. येस. आणि त्याच्याने नक्कीच कुठेतरी सायकोलॉजिकली फरक पडत असेल की बाबा ऑफिसमधनं पूर्ण सपोर्ट आहे, मला खेळाकडे लक्ष द्यायचं आहे, खेळायचं आहे, त्यामुळे कुठेतरी खेळातही फरक पडत असणार की बाबा सगळ्या गोष्टी सॉर्टेड आहेत. मी
महावितरणनी मला माझ्या ग्राउंडच्या शेजारीच माझं ऑफिस दिलंय, म्हणजे माझं ग्राउंड SP कॉलेजवर आहे आणि पर्वतीच्या म्हणजे एक किलोमीटरच्या अंतरामध्ये माझं ऑफिस आहे आणि लगेच म्हणजे ओव्हरऑल 2 किलोमीटरच्या रेडियसमध्ये माझं घर, माझं ग्राउंड आणि माझं ऑफिस आहे.
क्या बात है. बरोबर. बरोबर.
तर एवढं मला त्यांनी हेल्प केलेली आहे.
क्या बात है.
Best, superb. आणि परत एक हा आणखीन एक म्हणजे आता खेळाकडे वळताना की अजून एक खेळ जो आहे हा खरं तर मातीतला खेळ आहे, पण तो परत आजच्या काळात त्याचं काय कमर्शियल ॲस्पेक्टकडे बघता, प्रोफेशनल गोष्टींकडे बघता मातीतून मॅटवर आलेला खेळ आहे. तर मातीतून मॅटवर आल्यानंतर खो खोमध्ये काय बदल झाला?
मातीतून मॅटवर आल्यावर खो खोमध्ये बरेच फरक झाले, कारण कमर्शियलायझेशन आलं आणि काही गोष्टी अशा होत्या, जर गेम इंटरनॅशनली वाढवायचा होता तर त्यांना मॅटवर येणं थोडं गरजेचं वाटत होतं, कारण सगळेच ॲक्सेप्ट करत होते मातीवरचा गेम असं नव्हतं.
करेक्ट. बरोबर.
म्हणून काही गोष्टी जर आपला गेम आपल्याला डेव्हलप करायचा होता तर आपल्याला ती गोष्ट पुढं केली पाहिजे आणि काही गोष्टी मॅनेज केल्या पाहिजेत.
बरोबर.
जसं आपण म्हणतो तडजोड करायला लागते.
करेक्ट.
मी अजून पण म्हणेल की मातीवरचा गेम आम्हाला खूप आवडतो, बट काही गोष्टी तडजोड करूनच ह्या मोठ्या होत असतात.
करेक्ट. बरोबर.
जर आपला गेम आपल्याला मोठा हवा असेल तर काही गोष्टी आपण केल्या पाहिजेत.
करेक्ट.
तर तिथे गोष्ट आहे, कारण मातीवर फ्रिक्शन चांगली मिळते, तिथे इंजुरी अशा नसतात आणि तुम्हाला गेम अजून फास्ट पण बघायला मिळू शकतो. पण
करेक्ट.
मॅटवर आल्यावर पण गेम तसा फास्ट आहेच आहे, बट स्टील इंजुरी वाढल्यात. कारण इंजुरी या होत आहेत डायरेक्ट जॉईंट्सच्या, नीज तुमचे जात आहेत, तुमचे हिप जॉईंट्सला प्रॉब्लेम होतोय, अँकल्स जात आहेत, कधी कधी बॅक इंजुरी होत आहेत.
बरोबर. करेक्ट.
सो थोडे ते प्रॉब्लेम होत आहेत.
बरोबर.
बट तुम्ही स्ट्रेंथ अँड कंडिशनिंग, कारण जसं आपण आपल्या मातीवरनं मॅटवर आलोय तसं आपण बॉडीनी पण ॲक्सेप्ट केलं पाहिजे की आपण ह्यावर आता सरफेस चेंज झालेला आहे आपला. तर तुम्ही S&C किंवा म्हणजे स्ट्रेंथ अँड कंडिशनिंग चांगली केली, तुमचे hip joints, glutes, knees और अँकल्सवर तुम्ही चांगला एफर्ट्स घेतले तर तुम्हाला त्या इंजुरी पण भविष्यात होणार नाहीत आणि त्या गोष्टी लक्षात घेऊनच तुम्हाला पुढे जायला लागणार.
करेक्ट. correct. बरोबर. येस, एक्झॅक्टली. म्हणजे तू म्हटलास की मातीत खेळायचे काय फायदे आहेत, मॅटवर खेळायचे काय फायदे आहेत, तोटे, ते सगळं म्हटलास. पण ह्याच्यात आणखीन एक दुसरा मुद्दा जो येतो तो म्हणजे प्रेक्षक. म्हणजे मातीत ज्यावेळी आपण खेळतो त्यावेळी हजारोच्या संख्येने प्रेक्षक बघायला येतात. ज्यावेळी मॅटवरती असतं त्यावेळी कदाचित प्रेक्षक कमी असतील, पण तो एक वेगळं ॲटमॉस्फिअर असेल, त्याचा जो तामझाम असेल किंवा जो माहोल एक क्रिएट केला जातो तर तो एक वेगळा असतो. तर त्याच्यात कुठे फरक पडतो? म्हणजे मातीत हजारो लोकांसमोर खेळताना काय फरक असतो आणि ज्यावेळी तुम्हाला माहिती असतं की हा गेम लाईव्ह ब्रॉडकास्ट होतोय, माहोल तयार केला, तर तो कुठे फरक पडतो दोन्ही खेळांमध्ये, म्हणजे दोन्ही प्रकारांत?
नाही, ॲक्च्युली तसं नाही म्हणता येणार की मॅटवर आणि मातीवर, कारण मातीवर जो गेम आहे तोच आम्ही मॅटवर खेळतोय. काही ठिकाणी प्लेसची म्हणजे विषय होतो, आता पॉप्युलरिटीचा विषय होतो.
बरोबर.
कटकमध्ये आता पब्लिकला मे बी मॅनेज होत नसेल, हळूहळू गेम वाढतोय. जेव्हा उस्मानाबादवर आम्ही नॅशनल खेळलो, तीच नॅशनल आम्ही मॅटवरच खेळलेलो.
बरोबर. हम्म.
म्हणजे असं काही नव्हतं की आम्ही मातीवर खेळलो.
बरोबर.
सेम नॅशनल टुर्नामेंट मॅटवर, पण तेव्हा एवढं क्राऊड होतं, आम्हाला प्लेयर्सला बसायला जागा नव्हती, खुर्च्यांच्या आजूबाजूला सगळं पब्लिक होतं, पब्लिकला बघायला नव्हती तर पब्लिक मागे बसून स्क्रीनवर बघत होतं, एवढं पब्लिक होतं.
बरोबर. हम्म. बापरे. <laughs>
आणि साधारण सांगतो की 10,000 पेक्षा सुद्धा जास्ती, 10-20 हजार पब्लिक असेल एवढ्या पब्लिकमध्ये आम्ही खेळत होतो मॅटवर.
<laughs>
त्यामुळे असं नाही, काही वेळेस प्लेसचा विषय होतो की आता पुण्यातनं पुण्याला मागच्या वेळेस गर्दी होती भरपूर, हे होतं.
बरोबर. क्या बात है. बरोबर.
इथे कटकला घेतली आहे, पण इथे व्ह्युअरशिप बघायला गेलं सोनी टीव्हीचं तर ही खूप वाढलेली.
बरोबर. करेक्ट.
हे ड्रास्टिक चेंज आहे हा खो खोमधला, की जे 10,000 लोक ऑन फील्ड बघत होते आता एकदम मिलियन्समध्ये लोक बघतायत सगळ्या टीव्हीच्या माध्यमातून.
करेक्ट.
तर हा खूप मोठा ऑडियन्स आहे आणि खो खोसाठी ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे मला वाटतंय.
करेक्ट. बरोबर. येस. आणि तू म्हटलास की खो खोसाठी खूप मोठी अचिव्हमेंट आहे, तर एकंदरीत तू आता म्हटलास की तू 2000 पासून खेळायला सुरुवात केलीस, म्हणजे जवळपास 24-25 वर्ष तू खेळतोयस. तर 25 वर्षात तू खो खोत काय बदल घडलेले बघितलेस आणि kho-kho पुढे जाताना तुला कुठे दिसतोय?
येस, जेव्हा मी स्टार्ट केलं तेव्हा आमच्या ग्राउंडवर म्हणजे kho-kho थोडा स्लो होता असं मला वाटत होतं, मे बी अंतर थोडंसं छोटं होतं. त्यानंतर खो खोमध्ये थोडेसे चेंजेस आले. पोल आणि जी पहिली पार्टी असते त्यामध्ये अंतर थोडं वाढवण्यात आलं, थोडं ट्रॅकचे फाऊल कमी करण्यात आले, त्यामुळे खो खोचा स्पीड ऑटोमॅटिकली फास्ट झाला असं मला वाटतं. आणि जसा फास्ट आला मग यंगस्टर्स सगळे आले, मग काही गोष्टी अजून वाढल्या, डेव्हलपमेंट वाढली. kho-kho प्लेअरसुद्धा एक प्रोफेशनल विचार करू लागले, चांगला डाएट घेणं सुरुवात केली, त्यानंतर प्रॉपर स्वतःवर लक्ष दिले, प्रत्येक मसलवर त्यांनी काम करायला सुरुवात केली आणि अशातनं खो खोचा स्पीड अजून वाढत गेला. ताकदीला सगळे एकदम स्ट्रॉंग झाले, त्यांनी एफर्ट चांगले घ्यायला गेले. तर हा बेसिक चेंज आहे खो खोमधला की kho-kho जो आधी स्लो होता तो आता बऱ्यापैकी फास्ट झालेला आहे आणि हे काय काय रूल्स चेंजेस झाले त्यामुळे पण आहे. आणि आता तर मातीवरनं मॅटवर आलेला आहे, हा खूप मोठा बदल. ॲक्च्युली मी आणि बघत होतो जेव्हा तेव्हा kho-kho हा इंटरनॅशनल लेवलवर नव्हता, पण जेव्हा इंटरनॅशनल सुरू झाली, साऊथ एशियन गेम्समध्ये पहिल्यांदा खो खोची एंट्री झाली, तेव्हा मी खेळलो, तेव्हा तर खूप आनंद होता की इंडियासाठी खेळणं हे म्हणजे स्वप्न होत होतं एका kho-kho प्लेअरसाठी एका पिरियडनंतर, कारण खूप वर्षांपूर्वी एक इंटरनॅशनल एशियन टुर्नामेंट झालेली, त्यानंतर म्हणजे आम्ही खूप लहान होतो तेव्हा झालेली बहुतेक, आमच्या खेळायच्या सुरू करायच्या आधी पण त्यानंतर kho-kho हा इंटरनॅशनल गेम नव्हता. पण 2016पासनं इंटरनॅशनल सगळ्या सुरू झाल्या, खो खोमध्ये इंटरनॅशनल गेम सुरू झाले, तर ते खूप आनंद वाटला की हा चेंज बघायला मिळाला आणि आपण जे कष्ट घेत होतो ते हळूहळू सफल होत होते.
क्या बात आहे. तर शेवटचा प्रश्न की तू आत्ता म्हटलास की kho-kho तू बदलताना बघितलंयस, तर टीव्हीवरती म्हणा किंवा OTTवरती म्हणा, तिथे kho-kho दिसल्यामुळे नवीन पिढीला नक्की त्या प्रकारे कशा प्रकारे इन्स्पिरेशन मिळतं की बाबा अरे हे काहीतरी टीव्हीवरती आहे, हा खेळ मला खेळायला आवडेल, हा खेळ मला बघायला आवडतोय.
तर नवीन पिढी या सगळ्याकडे कसं बघते?
यस, नक्की. ॲक्च्युली आणि मला म्हणायचं आहे की नवीन पिढी खो खोकडे इंटरेस्टिंगनीच बघते. ॲक्च्युली त्यांचे पेरेंट्स खो खोकडे प्रोफेशनलमध्ये बघत नव्हते. काही वेळेस असं व्हायचं की 10वी आली आहे, आता तुझं खो खोमध्ये काही होऊ शकत नाही, तू खेळ सोड, असे म्हणून भरपूर kho-kho खेळणं सोडणारे आमच्याकडे पण भरपूर होते आणि बाकी ठिकाणी पण भरपूर असतील. पण ही जी लीग टीव्हीवर आली आहे, प्रोफेशनल लीग झाली आहे, इंटरनॅशनल टुर्नामेंट सुरू झाल्यात, इवन मी म्हणतो की नॅशनल बेसिसवर भरपूर सारे गव्हर्नमेंट जॉब्स पण सुरू झाले आहेत खो खोमध्ये. तर आता पेरेंट्सची जेव्हा थिंकिंग लेवल बदलेल आपोआप की यस, खो खोमध्ये तुम्ही करिअर करू शकता, तुम्ही प्रोफेशनलिझम आणू शकता, तुमच्याकडे गव्हर्नमेंट जॉब्सची सिक्युरिटी असेल आणि तुम्ही ह्या गोष्टी सगळ्या मॅनेज करू शकता, ज्या की तुम्हाला पुढे जे पेरेंट्स म्हणून प्रत्येकजण बघत असतो स्वतःच्या मुलासाठी, की त्यांना वाटत असतं की स्वतःचा मुलगा पुढे जाऊन सेटल व्हावा व्यवस्थित, त्याचं काही म्हणजे चांगलं व्हावं, यासाठी ते शिकायला लावत असतात. तसंच स्पोर्ट्समधनं पण होईल आता मला असं वाटतं. आणि मेनली खो खोकडे बघून, कारण खो खोमधनं तुम्ही जर नॅशनल खेळत असाल तर तुम्हाला पोस्टमध्ये, रेल्वेमध्ये, माझ्यासारखं महावितरणमध्ये असेल तर तुम्हाला भरपूर ठिकाणी असे जॉब्स अवेलेबल आहेत. इवन आता प्रोफेशनल लीग सुरू झाली आहे, ही लीग हळूहळू गिअरअप होईल. आत्ता काही अमाऊंट असेल, ह्याच्यापेक्षा 2-4 वर्षांनी अजून अमाऊंट ड्रास्टिकली चेंज असेल आणि खूप मोठी असेल, कारण व्ह्युअरशिप भरपूर येते खो खोसाठी. त्यामुळे आपोआप मुलांचा जो इंटरेस्ट आहे ते पॅरेंट्स पण तो इंटरेस्ट कन्वर्ट करू शकतील की यस, तू खो खोमध्ये लक्ष दे आणि तुझं करिअर त्यामध्ये बनवू शकतो, कारण तू इंडियासाठी पण रिप्रेझेंट करतोय आणि ही खूप मोठी गोष्ट आहे एका पेरेंट्ससाठी आणि एका मुलासाठी पण. त्यामुळे ते त्याला सपोर्ट करतील आणि पेरेंट्सचा सपोर्ट मिळाला तर आपोआप ती पिढी खो खोकडे खूप वेगळ्या नजरेने बघेल येणारी पिढी, असं मला वाटतं.
येस, सुपर. म्हणजे thank you so much Pratik. म्हणजे खो खोचा खेळ इतक्या वेगवेगळ्या त्याचे जे पैलू आहेत ते तू उलगडून दाखवलेस, तुझा प्रवास काय आहे ते तू आम्हाला सांगितलंस. तर तुम्हालाही जर का Kho-Kho league बघायची असेल तर तुम्ही नक्की बघा. पुण्यात तुम्हाला प्रतीकचा खेळ बघायचा असेल तर तो कुठे बघता येईल तेही आपण नक्की सांगू, किंवा महाराष्ट्रात कुठे खो खोचे सामने होणार असेल तेही त्याच्यात आपण प्रतीक आपल्याला नक्की सांगेल. तर प्रतीक, आत्ता मात्र आपण थांबूयात. तर आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा. कुठे सांगाल तर एपिसोडच्या खालती यूट्यूबवरती कमेंट करा, इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर या सगळीकडे कमेंट करा. तर आत्ता मात्र आम्ही थांबतो. प्रतीक, पुन्हा एकदा तुझे आभार.
Thank you, thank you so much.
आणि येस, आत्ता आम्ही थांबतो. तुम्ही मात्र ऐकत राहा, बघत राहा आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.